तुम्हाला मी म्हटलो की मुठभर कढीपत्त्याचा नाश्ता तुम्हाला आज करायचा आहे, तर तुम्ही म्हणाल की अरे हे काय गंमत, पण हे अगदी खरं आहे बरं का. तुम्ही यापेक्षाही जास्त कढीपत्ता आजच्या एका वेळच्या नाश्त्यामध्ये खाणार आहात. असा हेल्दी नाश्ता आपण आज बघणार आहोत. त्यासाठी इथं आपण एका बाउलमध्ये समप्रमाणामध्ये तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ असं मिक्स स्वच्छ डाळी धुवून आपण इथं 2 ते 3 तासासाठी आपण याला भिजत घालायचं आहे. भिजल्यानंतर याला आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि त्यानंतर याला मिक्सरमध्ये फाईन पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. आणि ही संपूर्ण पेस्ट आपण रात्रभर झाकून ठेवायची आहे. प्रमाणाचं म्हणाल तर इथं आपण तांदूळासाठी एक मध्यम आकाराची वाटी गृहीत धरलेली आहे आणि साधारणपणे 4 लोकांना पुरेल एवढा नाश्ता आपण आता ह्या मजेदार नाश्त्यासोबत आणखीन रंगत वाढवण्यासाठी एक ग्रीन चटणी आपण प्रिपेअर करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्याला काही लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, आपण हिरव्या मिरच्या भाजून त्यात घातल्या आहेत, भाजलेले शेंगदाणे घातले आहेत, भरपूर सारा कोथिंबीर घालायचं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं पाणी घालून त्याची मस्तपैकी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इकडे गॅसवरती एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरं तडतडून घ्यायचं आहे आणि चिमूटभर हिंग घालून त्यामध्ये हे सगळं वाटण आपण त्यामध्ये घालायचं आहे. अगदी हॉटेल स्टाईल आपण हा तडका देणार आहोत. अशा पद्धतीने हा तडका दिला की ती चटणी अगदी मजेदार अशी लागते बरं का. तुम्ही बघू शकता त्याचा हिरवा रंग कोथिंबीरीचा आणि हिरव्या मिरचीचा अतिशय मजेदार आणि अगदी ब्राईट असा व्हायब्रंट कलर त्या चटणीला आलेला आहे. बाउलमध्ये आपण ही चटणी प्रिपेअर करून ठेवलेली काढून ठेवत आहोत. तुम्ही बघू शकता अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी आपण तयार करून ठेवलेली आहे. आणि इकडे एका बाजूला आपण भरपूर सारा कढीपत्ता बारीक चिरून ठेवलेला आहे बरं का. आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात रात्रभर वाटून ठेवलेलं डाळ तांदळाचं मिश्रण मस्तपैकी फर्मेंट झालेलं आहे बरं का. तुम्ही बघू शकता तिथं आपण त्याला कालवतोय. तुम्हाला लक्षात येत असेल अतिशय फ्लफी असं आपलं हे सगळं बॅटर तयार झालेलं आहे. आणि आपण वाटतानाच त्यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटलेलं आहे, त्यामुळे आता पाणी घालण्याची त्यात आवश्यकता नाही. आता आपण चवीनुसार साधारणपणे अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलं आहे आणि याला मस्तपैकी फेटून घेत आहोत. याला जितकं तुम्ही जास्त फेटाल तितकं याचा मजेदार हा नाश्ता तयार होतो. याची कन्सिस्टन्सी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्या पद्धतीने. आता इकडे आपण लगेच एका पसरटच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल सगळे दूर व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यामध्ये भरपूर सारा मोहरी घालायचं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता घालून अशा पद्धतीने आपण ते पॅनभर सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि मग यावरती आपण वाटून घेतलं हे सगळं बॅटर अगदी अलगद असं पोर करायचं आहे बरं का. व्यवस्थित त्याचा लेअर लावायचा आहे आणि हलक्या हाताने आपण हे सगळं व्यवस्थित त्यावरती टाकून घ्यायचं.
इथं आपण
बॅटरचा लेअर आपल्या पद्धतीने म्हणजे अगदी मध्यम आकाराचा असं बॅटर आपण ओतलेलं आहे. इथं मोहरी आणि कढीपत्त्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात बरं का. आणि आता हा व्यवस्थित पसरून झालेला लेअर आपण अगदी हलक्या हाताने पसरून घेतलेला आहे आणि यावरती आता आपण वरतून झाकण ठेवणार आहोत बरं का. म्हणजे त्याला वरतून आणि खालून आतून दोन्ही बाजूने तो मस्तपैकी ओव्हरनाईट सोक करून ठेवलेलं बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला कुठेही सोडा वापरण्याची गरज नाही आहे.
आणि आपलं हे
तुम्ही बघू शकता, अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपण ह्याची बाजू पलटून घेतलेली आहे आणि अतिशय गोल्डन ब्राऊन सोनेरी रंगावरती खरपूस असा हा भाजला गेलेला आहे एका बाजूने. तुम्ही बघू शकतात, याला सगळा मोहरी आणि मस्तपैकी कढीपत्ता सगळं चिटकलेला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी आपण याला झाकण लावून मस्तपैकी शेकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात, आपला हा नाश्ता किती मजेदार असा तयार झालेला आहे. मित्रांनो, आपल्या आहारामध्ये एरवी आपण कढीपत्ता इतक्या मोठ्या प्रमाणावर खात नाही. तुम्ही त्याचे गुण जाणून आहात, त्यामुळे अशा पद्धतीच्या या नाश्त्यामध्ये आपल्याला ह्या कढीपत्त्याचं सेवन करायला मिळणार आहे.
आणि तो
कढीपत्ता अगदी कुरकुरीत असा होतो बरं का. आणि मोहरीसुद्धा आपण इतक्या मोठ्या प्रमाणावर आहारामध्ये घेत नाही. या निमित्ताने आपल्या पोटामध्ये ते सगळं जाणार आहे आणि त्याचे फायदे आपल्याला मिळणार आहेत. आपण आणखीन दुसरासुद्धा पॅनमध्ये ओतून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात, आपण अगदी व्यवस्थित असा तो कढीपत्ता आणि मोहरी स्प्रेड करून घेतली आहे, पसरून घेतली आणि त्यावरती हे बॅटर हलकंसं हलक्या हाताने घालून आपण पुन्हा एक त्यासाठी प्रिपेअर करून घेतला आहे. आणि साधारणपणे 4 लोकांना पुरेल एवढा हा सगळा नाश्ता आपला तयार होणार आहे. तुम्ही बघू शकतात, इतका मस्त सोनेरी रंगावरती हा तयार झालेला आहे आणि आपण चटणीसोबत एका प्लेटमध्ये हे सर्व करून घेत आहोत. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, बाहेर एकदम मुसळधारचा पाऊस चालू आहे आणि घरामध्ये हा गरमागरम हिरव्या चटणीसोबत बनवलेला नाश्ता अगदी मजेदार वाटतोय बरं का. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह नाश्त्यांसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.